रिठद येथून संत गजानन महाराज मंदिर शेगाव येथे पायदळ दिंडीचे प्रस्थान. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रिठद ते शेगाव दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त दिनांक एक ऑगस्ट रोजी रिठद येथून अनेक उत्साही कार्यकर्ते यांना व नवतरुणांना चेतना देत रिठद ते शेगाव दिंडीत सहभागी करून घेत जवळपास दीडशे ते दोनशे महिला पुरुष यामध्ये सहभागी झालेले आहेत. संत गजानन गजानन महाराजांचा महिमा गात व भक्तिगीते गात सर्व भजनी मंडळी सहभागी होत संत गजाननाच्या पायदळ वारीत जात आहे. संत गजानन महाराजांच्या जयघोषाने भक्तिमय वातावरण तयार झाले असून आज दुपारी बारा वाजता रिठद गावातून शेगाव करता पायदळ भक्ताचे प्रस्थान झाले आहे. आपण पाहत आहात Indian News twenty फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
शरण शरण हनुमंता तुम्हारो रामदूता काय भक्तीचा भवता मग दावया सुमता. शरण शरण हनुमंता तुम्हारो रामदूता काय भक्तीचा.